नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण चौदाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, ब्रह्मानंदे विद्यानंद. मागील प्रकरणाचा संदर्भ देऊन आता विद्यानंदाचे निरूपण करत आहेत. योगामुळे, आत्मविचाराने व द्वैत मिथ्या आहे अशा सतत केलेल्या चिंतनाने ब्रह्मानंद अनुभवणाऱ्या विद्वानांचा विद्यानंद आता सांगू. मागील ब्रह्मानंदाच्या तीन प्रकरणातील तीन साधनांनी होणाऱ्या तीन आनंदांचा उल्लेख करून आता हे आनंद भोगणाऱ्या विद्वानांचा विद्यानंद कसा असतो ते सांगत आहेत. वस्तुतः विद्यानंद हा विषयानंदच असला तरी तो फक्त मानवाला व त्यांच्यातील विद्वानांनाच उपलब्ध असल्याने त्याचा वेगळा विचार स्वतंत्र प्रकरणात केला आहे. विद्यानंदाचे स्वरूप व त्याचे प्रकार. विषयानंदाप्रमाणे विद्यानंदाचे बुद्धिवृत्ती हेच कारण आहे. त्याचे दुःखाचा अभाव इत्यादी चार प्रकार सांगितले आहेत. विषयातून मनाने मिळणाऱ्या कोणत्याही आनंदाला विषयानंद म्हणतात. विद्या हा एक विषय असून त्याचा बुद्धिनिष्ठ आनंद विषयानंदच आहे. विद्यानंदाचे चार प्रकार. दुःख नसणे, जे हवे ते मिळणे, मी कृतकृत्य आहे असा विश्वास, जेवढे मिळवायचे ते मला मिळाले आहे अशी खात्री, असे ते चार प्रकार आहेत. एक, असणारे दुःख गेल्याने होणारा आनंद, उदाहरणार्थ रोग गेल्यावर आनंद होतो. दोन, जे हवे असते ते मिळाल्याने मनाची रुखरुख थांबल्याचा आनंद. तीन, जे व जेवढे केले पाहिजे ते केले असल्याचा आनंद. चार, जे मिळणे शक्य आहे ते सर्व मिळाल्याने आलेल्या तृप्तीचा आनंद, असे विद्यानंदाचे चार प्रकार आहेत. आता दुःखाचे स्वरूप. पृथ्वीवरील जीवनाची दुःखे व पारलौकिक दुःखे असे दुःखांचे दोन प्रकार आहेत. बृहदारण्यकाचे वाक्य पहिल्या दुःखाची निवृत्ती सांगते. पृथ्वीवरील जीवनाची दुःखे सर्वांनाच भोगावी लागतात. ती शरीर, परिस्थिती इत्यादींना धरून असतात. पारलौकिक दुःख म्हणजे देहत्यागानंतर नरकप्राप्ती, स्वर्गादी उत्तम लोक न मिळणे इत्यादी. आनंद न मिळण्याचे बृहदारण्यकात सांगितलेले कारण. मी हा आहे अशा रीतीने माणूस जर आत्मा जाणेल तर नंतर कोणत्या इच्छेने व कोणत्या कामाकरता तो शरीराबरोबर दुःखी होईल. या ग्रंथाच्या सातव्या प्रकरणात या श्रुतीचा सविस्तर विचार झाला आहे. दुःखाचे कारण आत्म्याचे जीवात्मा व परमात्मा असे दोन प्रकार सांगितले आहेत. चैतन्याचे स्थूलादी तीन देहांशी कल्पित तादात्म्य झाल्याने चैतन्याला जीवदशा येऊन तो भोगता बनतो.
बुद्धीतील चिदाभास स्वतःचे मूळ स्वरूप विसरून बुद्धीशी व पर्यायाने देहाशी मी देह अशा भ्रमाने बांधला जातो. तो भोगता बनतो व सुखदुःखाचे भोग भोगतो. परमात्म्याचे स्वरूप. परमात्मा सच्चिदानंद आहे. नाम व रूपाशी तादात्म्य संबंध झाल्याने त्याला भोग्यत्व आले. हा विवेक करता आला तर तो ते दोन्ही नाही. देह, देहसापेक्ष अभिमान व त्यांचा भोग हे सर्व भ्रमरूप आहे. त्यातून सुटका होण्यासाठी असा विवेक करावा. देहाभिमान कर्माभिमान, जात्याभिमान कुळाभिमान, ज्ञानाभिमान मोक्षाभिमान या नावं भ्रम. दासबोध. वास्तविक सुखरूप परमात्मा हे स्वरूपच असल्याने तो भोग्य नाही. पण मला सुख हवे या अज्ञानातून निर्माण झालेल्या कल्पनेमुळे त्याला भोग्यत्व येते. याचे आणखी स्पष्टीकरण. भोगत्यासाठी म्हणजे स्वतःसाठी भोग्याची अपेक्षा ठेवणारा माणूस शरीराबरोबर दुःखी कष्टी होतो. दुःख तीन शरीरांना असते, आत्म्याला नसते. देह तादात्म्यामुळे तीन शरीरांना सुख मिळाले की ते मला म्हणजे वास्तविक आत्म्याला मिळाले असा भ्रम होतो. उलट देहाला दुःख झाले तर तेही मला मिळाले असे वाटून तो देहाबरोबर दुःखी होतो. तीन शरीरांची दुःखे. शरीरातील तीन धातूंमध्ये असलेले नैसर्गिक प्रमाण बिघडल्याने होणारे व्याधीचे दुःख स्थूल शरीराला होते. कामक्रोधादी दुःखे सूक्ष्म शरीराला होतात. या दोन्ही दुःखांची बीजे कारण शरीरात म्हणजे सुषुप्तीत असतात. वातपित्तादी दोष कमी जास्त झाले की स्थूल शरीराला रोग होतात व त्यामुळे दुःख होते. कामक्रोधादी मन, प्राण इत्यादी सूक्ष्म शरीरात दुःख निर्माण करतात. गाढ झोपेत ह्यातील काहीच नसले तरी जाग येताच ती दुःखे पुन्हा जाणवू लागतात, जणू झोपेत त्यांची बीजे असतात. अद्वैतानंदाने सर्व दुःखांचा निरास. अद्वैतानंदाचा अनुभव आल्यानंतर परमात्मा व देहादी जग यांचे अभिन्नत्व लक्षात आल्यामुळे भोग्यत्व कशालाच नाही असा निश्चय झाल्यावर तो परमात्मज्ञानी कशाची इच्छा करील? भोगत्याला भोग्य मिळाले नाही किंवा नको ते मिळाले तर दुःख होते. अद्वैतानुभवामुळे भोगता भोग्य भोग्य भोगता ही साखळी तुटल्यावर ज्ञानी कोणत्या भोगाची अपेक्षा ठेवून दुःखी होईल? ज्ञानामध्ये भोगता उरत नाही. आत्मानंद या अध्यायात या जीवाच्या खऱ्या स्वरूपाचा निश्चय झाल्यानंतर या देहातील एकही घटक भोगता नाही असे समजल्याने दुःखाचे कारणच काय?
स्थूल सूक्ष्म देह पाच भूतांचे घडलेले असून अचेतन आहेत. चेतन जीव मूळचा कुटस्थ चैतन्य आहे. अचेतनाला भोग भोगता येत नाही. चेतन जीव मूळचा सुखरूप कुटस्थ असल्याने त्याला भोगातील सुखाची गरज नाही. मध्यंतरी जीवाला देहतादात्म्याचा भ्रम झाल्याने तो भोगता बनला. पारलौकिक संताप. पुण्य व पाप यांच्याविषयीच्या चिंतेला पारलौकिक दुःख किंवा संताप म्हणतात. पहिल्या अध्यायातच म्हणजे आनंद प्रकरणातील पहिले प्रकरण योगानंदे ब्रह्मानंद या प्रकरणात चिंतेचे दुःख नसते असे म्हटले आहे. पाप केल्याने नरकाचे भय, पुण्य न केल्याने स्वर्गसुख मिळणार नाही ही खंत असे या दुःखाचे स्वरूप आहे. पुण्यात्मक पापाने स्वर्ग, पापात्मक पापाने नरक व शुद्ध पुण्याने मोक्ष अशी श्री ज्ञानदेवांनी व्यवस्था सांगितली आहे. आत्मज्ञाला क्रियमाण कर्माचा लेप नाही. ज्याप्रमाणे कमळाच्या पानाला पाणी चिकटत नाही त्याप्रमाणे आत्मज्ञाला साक्षात्कारानंतर क्रियमाण कर्माचा लेप लागत नाही. पापपुण्य अंगी घेतले जडून वर्म नेणे कोण करिता तो. तुकाराम महाराज. संचित प्रारब्ध क्रियमाण अवघा झाला नारायण. तुकाराम महाराज. तुका म्हणे खावे प्यावे जमा खर्च तुझ्या नावे, तो विषयावरी तरी लोळे परी विषयसंगे न मेळे. एकनाथी भागवत इत्यादी संतवचने आत्मज्ञाला साक्षात्कारानंतर क्रियमाण कर्माचा लेप लागत नाही याची अनुभवी साक्ष देतात. संचित कर्म मोक्षाच्या आडी येत नाही. ज्याप्रमाणे गवताची कुसळा एवढी काडी अग्नीत टाकली की क्षणार्धात पेटून संपते, त्याप्रमाणे आत्मज्ञाची सर्व संचित कर्मे जळून जातात. छांदोग्य उपनिषद. क्रियमाणाबरोबरच संचित कर्मही जळून जाते. मोक्षाला व मोक्षस्थितीला त्या कर्मांची आडकाठी नाही. श्रीमद भगवद्गीतेचे प्रमाण. यथैधांसी समिद्धोग्निर् भस्मसात कुरुते अर्जुन ज्ञानाग्नि सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी काड्या काटक्यांना भस्मसात करतो त्याप्रमाणे ज्ञानरूप अग्नी सर्व संचित व क्रियमाण कर्मांना भस्मसात करतो. गीता अध्याय चार. आत्मज्ञानाने कर्तृत्व भोक्तृत्व भ्रांती जात असल्याने क्रियमाण कर्माचा लेप लागत नाही व त्या ज्ञानाग्नीने संचित कर्मे भस्म होतात. जीवनमुक्ताची अशी ही दोन्ही प्रकारची कर्मे नाहीशी होतात. प्रारब्ध बाधित होते. असे होण्याचे कारण ज्याला मी करता असा अहंकार नसतो व ज्याची बुद्धी लिप्त होत नाही तो या लोकांना ठार मारूनही त्यांना मारीत नाही किंवा त्या कर्माने बांधला जात नाही. गीता अध्याय अठरा.
जीव करता, ईश्वर करविता व आत्मा अकर्ता आहे. तो अकर्ता आत्मा मी आहे असे ज्याला दृढ, अपरिवर्तनीय व प्रत्यक्ष ज्ञान झाले आहे, म्हणजे साक्षात्कार झाला आहे, तो आत्मरूप झाल्याने स्वतःला चुकूनही कर्ता मानत नाही. त्यामुळे तो पापपुण्यातीत होऊन त्यांनी लिप्त होत नाही. तदा विद्वान पुण्यपापे विधूय, मुंडकोपनिषद यात हेच सांगितलेले आहे. अपापविद्धम ईशावास्योप असे आत्म्याच्या बाबतीत म्हटले आहे. नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी असे श्री तुकाराम महाराज म्हणतात. जीवनमुक्ताला महापापही लागत नाहीत. आई वडील यांचा वध, चोरी, भ्रूणहत्या किंवा असे कोणतेही पाप मुक्तीला धक्का लावत नाही. त्याच्या मुखाचे तेजही मावळत नाही. परशुरामाने केलेली मातृहत्या प्रसिद्ध आहे. जीवनमुक्ताच्या कोणत्याही कृतीत कर्तेपणाचा भाव नसल्याने अपराधीपणाची भावना येत नाही व त्याच्या मुखाची प्रसन्नता बिघडत नाही. येथे जीवनमुक्ताने असे करावे किंवा जो असे करतो तो जीवनमुक्त असे भाबडे अर्थ काढू नयेत. इच्छा पूर्ण झाल्याने होणारा आनंद हा सर्व इच्छा पूर्ण करून घेऊन अमृत झाला. ह्या श्रुतिवचनाने दुःख नसलेल्या आनंदाबरोबर इच्छापूर्तीचाही आनंद सांगितला. दुःख नसणे व सर्व इच्छा पूर्ण होणे अशी आनंदाची दोन कारणे येथे सांगितली आहेत. जीवनमुक्ताचे वैभव. खात पीत खेळत स्त्री व वाहनादिकांचा भोग घेत व अन्य अनेकांबरोबर करमणूक करीत असताना ज्ञान्याला शरीराचे तादात्म्याने स्मरण नसते. प्रारब्ध शिल्लक असल्याने प्राण त्याचे रक्षण करतो. जो भोग्य भोग नव्हे भोगता, जो कार्य कर्म नव्हे करता, करता अकर्ता या वार्ता जेथ सर्वथा निमाल्या, अशी ज्ञानाची अवस्था असल्याने अशा प्रकारचे जीवन अन्य कोणाही प्रमाणे जगूनही त्यात तो जराही लिप्त नसतो. योगरतो वा भोगरतो वा संगरतो वा संगविहीनः यस्य ब्रह्मणी रमते चित्तम नंदती नंदती नंदत्येव चरपट पंजरी असे भगवान शंकराचार्य म्हणतात. आत्मवेत्याला सर्व भोग एकदम मिळतात. ज्ञानाच्या सर्व इच्छांची एकदम पूर्ती होते. पण अज्ञजीवांना जसे जन्म व कर्मानुसार भोग मिळतात तसे त्याला मिळत नाहीत. श्रोत्रियाला सर्व भोग नियमांना न अनुसरता एका काळीच मिळतात. जीवनमुक्ताचे संचित कर्म नष्ट झाल्याने त्याला पुन्हा जन्म मिळत नाही, म्हणून त्याच्या सर्व जन्माच्या इच्छांची एकाच जन्मात पूर्ती होते, कारण इच्छांचे स्वरूप सर्व जन्मात सारखेच असते. ब्रह्मवेत्याचा आनंदभोग.
तरुण, देखणा, विद्वान, आरोग्य संपन्न, निश्चयी, लष्करी सामर्थ्य असलेला, धनवान, सत्ताधीश मनुष्य लोकी जेवढे भोग मिळणे शक्य आहे ते सर्व असलेला व तृप्त असलेला, अशाला जो आनंद मिळतो तोच ब्रह्मवेत्ताही भोगतो. तैत्तिरीय उपनिषद. याचा अर्थ असा नाही की ज्ञानीवरील सर्व आनंदाचे विषय प्रत्यक्ष भोगतो, पण भोगी जनांना जो आनंद मिळतो त्याच्या शतपटीने अधिक आनंद ब्रह्मवेत्या विरक्ताला मिळतो असा अर्थ आहे. विषय कमी जास्त असले तरी आनंद तोच. विषय भोगाची दोघांनाही इच्छा नसते, पण त्यांची तृप्ती सारखीच असते. वरील श्लोकातील सम्राट भोगून तृप्त असतो तर ज्ञानी विवेकामुळे तृप्त असतो. न मिळण्यासारखा व न मिळालेला असा एकही भोग नसल्याने सम्राट तृप्त असतो. आत्मसुखाव्यतिरिक्त सर्व सुखे मिथ्या, अशाश्वत व वीट येणारी आहेत असा विवेक असल्याने विवेकी तृप्त असतो. विषय भोगातील दोष. ब्रह्मविद्या संपन्न यती वेदांच्या अभ्यासामुळे विषयातील दोष जाणतो. बृहदारण्यकाच्या मैत्रायणी शाखेमध्ये राजा बृहद्रथाने कथेच्या रूपाने विषयांचे दोष दाखवले आहेत. त्याने देह, चित्त व विषय म्हणजे भोग्य यातील अनेक दोष सांगितले. कुत्र्याने ओकून टाकलेल्या खिरीवर ज्याप्रमाणे कोणाची इच्छा जात नाही त्याप्रमाणे विषयांकडे विवेकी ढुंकूनही पाहत नाही. देहाला रोग, मनाला चिंता व विषयांचा अनिश्चितपणा इत्यादी दोष त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आहेत. ते सर्व दोष मोठ्या विस्ताराने बृहदारण्यकाच्या मैत्रायणी शाखेत सांगितले आहेत. विषयातील हे दोष लक्षात घेऊन विवेकी विषयांना तुच्छ मानतो. सम्राटापेक्षा श्रोत्रिय श्रेष्ठ आहे. सम्राट व श्रोत्रिय हे दोन्ही विषयांच्या दृष्टीने निरीच्छ असले तरी सम्राटाला विषयाची साधने जमवण्याचे कष्ट असतात व पुढे त्याचा नाश होण्याची मोठी भीती असते. श्रोत्रियाला यातील काहीच नसते, म्हणून त्याचा आनंद सम्राटाहून अधिक असतो. शिवाय सम्राटाला स्वतःहून श्रेष्ठ असलेल्या गंधर्वांचे सुख हवे असते. विवेक्याला तसे काहीच नको असते. राजाला कट, कारस्थाने, लढाया इत्यादींना तोंड द्यावे लागते. असुरक्षितपणा सतावतो. अधिक दिव्य भोग भोगावेसे वाटतात. श्रोत्रियाला यातील काहीच सतावत नाही व दिव्य भोगांची त्याला अपेक्षा नसते. गंधर्वांचे दोन प्रकार. चालू कल्पामध्ये काही श्रेष्ठ पुण्याचे फळ म्हणून ज्याला गंधर्वत्व मिळते त्याला मनुष्य गंधर्व म्हणतात. पूर्वीच्या कल्पातील पुण्याईमुळे चालू कल्पाच्या आरंभीच ज्याला गंधर्वत्व मिळाले आहे त्याला देवगंधर्व म्हणतात. या श्लोकात मनुष्य गंधर्व व देवगंधर्व अशी गंधर्वाची पदे कोणाला मिळतात ते सांगितले आहे. चिरलोक, पितर व अजानदेव.
पितृलोकात दीर्घकाळ राहणाऱ्या अग्निश्वात्त इत्यादींना पितर व कल्पाच्या सुरुवातीलाच देवत्व मिळालेल्यांना अजानदेव म्हणतात. मनुष्य योनीच्या वरील आणखी काही श्रेणी सांगतात. यातील प्रत्येकाचा आनंद आधीच्या श्रेणीतील व्यक्तीला मिळणाऱ्या आनंदापेक्षा शंभर पट जास्त असतो. आता कर्मदेव. चालू कल्पात अश्वमेघादी यज्ञकर्मे करून मोठे पद लाभून ज्या अजानदेवांनाही पूजनीय होतात त्या कर्मदेवता होत. चालू कल्पातील कर्मामुळे ज्यांना देहत्यागानंतर देवत्व लाभते त्या कर्मदेवता. अन्य अनेक देव. यम व अग्नी, इंद्र व बृहस्पती हे प्रसिद्ध देव आहेत. प्रजापतीलाच विराट म्हणतात. ब्रह्मदेवाला सूत्रात्मा म्हणतात. वरील सर्वांना मिळणाऱ्या आनंदाहून श्रोत्रियाचा आनंद अधिक असतो हे सांगण्यासाठी देवांची ही सर्व माहिती सांगितली आहे. श्रोत्रियांच्या आनंदाचा विशेष. सम्राटापासून ब्रह्मदेवापर्यंत सर्व जीव उत्तरोत्तर अधिकाधिक दर्जाच्या आनंदाची इच्छा करतात. आत्मानंद हा वाणी व मनाने न मिळणारा असल्याने तो सर्वश्रेष्ठ आहे. यन्मनसा न मनुते यतो वाचो निवर्तन्ते इत्यादी श्रुती आत्मा म्हणजेच आनंदरूप आनंद हा मनाने न मिळणारा व अनुभवून सुद्धा वाणीने न सांगण्यासारखा आहे असे सांगतात. जे सुख कोणावर तरी किंवा कशावर तरी अवलंबून असते त्याचा दर्जा कमी असतो. आनंदरूप आत्मा हे जीवाचे स्वरूपच असल्याने तो सर्वश्रेष्ठ आहे. सम्राटापासून ब्रह्मदेवापर्यंत सर्व प्रकारच्या उत्तरोत्तर अधिकाधिक दर्जाच्या जीवांना मिळणारे आनंद लौकिक दृष्टीने अधिकाधिक असले तरी त्यांना आत्मानंदाचा दर्जा कधीच नसतो. म्हणून ज्या अर्थी श्रोत्रियाला त्या त्या जीवांना हवे असणारे आनंद नको असतात त्या अर्थी त्याला ते सर्व आनंद मिळाल्यासारखेच असतात. मिळणे शक्य नाही म्हणून लौकिक सुखे नकोशी वाटणे व ती सुखे शाश्वत नाहीत हे विवेकाने ओळखून नको असणे यात फार फरक आहे. श्रोत्रिय व विरक्ताला सुखरूप तत्वाचा अनुभव असल्याने सम्राटादी जीवांना हवे असणारे सुखभास त्याला नको असतात. विवेकाच्या आनंदाचा आणखी एक आविष्कार. आत्तापर्यंत सर्व काम पूर्ण झाल्याची अवस्था सांगितली. त्याचप्रमाणे ज्ञानी साक्षी चैतन्याच्या रूपाने स्वतःच्या देहाप्रमाणेच अन्य सर्व देहांना मिळणारे सुख पाहतो. सुखरूप चैतन्य सर्वत्र समत्वाने व्यापून आहे. स्वतःचे आत्मसुख जाणणारा ते सुख सर्वत्र आहे असे जाणतो व अन्य देहांना म्हणजे जीवांना मिळणाऱ्या सुखाने सुखी होतो. इतरांच्या इच्छा पूर्ण झाल्याने त्यांना मिळणारे सुख ह्याला मिळते, म्हणून त्याच्या सर्व इच्छा जणू पूर्ण झालेल्या असतात. अज्ञानालाही हे सुख मिळू शकेल काय? त्याचे उत्तर, अज्ञानालाही हे सुख मिळतेच, पण त्याच्या अज्ञानामुळे त्याला तृप्ती मात्र नसते. जो आत्मा जाणतो त्याला सर्व इच्छापूर्तीचे सुख मिळते असे श्रुती सांगते.
सुख हेच जर आत्म्याचे स्वरूप असेल तर सामान्य अज्ञानालाही त्याचा अनुभव आला पाहिजे, पण असे होत नाही, कारण त्याला सुख हे आपले स्वरूपच आहे याचे ज्ञान नसते व त्याने हा आत्मा अपरोक्षत्वाने जाणलेला नसल्यामुळे त्याची विषय सुखाकडे ओढ कायम असते. ते सुख न मिळाल्याने किंवा अधिक मिळण्याच्या इच्छेने तो अतृप्तच राहतो. तैत्तरीय श्रुतीने ज्ञानाला मिळणाऱ्या तृप्तीबाबत असेच सांगितले आहे. सोश्नुते सर्वान कामान यो वेद निहितं गुहायाम परमे व्योमन. विवेक्याच्या विवेकाचा आणखी एक प्रकार, किंवा तो स्वचा व्यापकपणा सामगायनाने व्यक्त करतो. मीच अन्न आहे, मीच अन्नाचा भोगता आहे असा साम तो गातो. यात व्यक्त झालेला सर्व समभाव किंवा साम्यावस्था साम या शब्दाने सांगितला आहे. संत श्री एकनाथ म्हणतात, सकळाभूती मी एकू, मीची व्याप्य व्यापकू, जनिता जनयिता जनकू, न होनी अनेक जगद्रूपू मी. हा भाव त्याच्या अंतःकरणात सतत असतो व तो आनंदाच्या भरात व्यक्तही करतो. दोन भोग सांगितले, आता आणखी दोन सांगायचे आहेत. दुःख नसल्याचा व सर्व इच्छा पूर्ण झाल्याचा असे दोन आनंद सांगून झाले. आता राहिलेले कृतकृत्यत्व व प्राप्त प्राप्यत्व असे दोन सांगायचे आहेत. आता कृतकृत्य, कृत्य म्हणजे जे कर्म केले पाहिजे ते, कृत म्हणजे ते केलेला, केले पाहिजे ते करून झालेला. प्राप्त प्राप्यत्व, प्राप्य म्हणजे जे मिळवायचे असते ते, प्राप्यत्व म्हणजे जे मिळवायचे ते मिळवून झालेला. तृप्तिदीप प्रकरणात हा विषय पूर्णतः सांगितलेला आहे. आम्ही या दोन्ही आनंदाचे तृप्तिदीपामध्ये सविस्तर विवेचन केले आहे, पण बुद्धीमध्ये ते ठसावे म्हणून पुन्हा त्यांचे अनुसंधान करणे योग्य आहे. हा विषय होऊन गेला असल्याने आता केवळ श्लोक व त्याचे भाषांतर केले तरी पुरे आहे. आत्मसाक्षात्कारापूर्वी ऐहिक सुख, पारलौकिक गती व मोक्ष यांच्यासाठी मला बरीच कर्तव्ये होती, पण आत्मसाक्षात्कारानंतर मला कोणतेच कर्तव्य उरले नाही. आत्मसाक्षात्कारापूर्वी कर्तृत्वाची भावना असल्याने मला कर्तव्य आहेत असे वाटत होते, पण आता माझे एकमेव अद्वितीय असे स्वरूप कळल्यावर मला कोणतेच कर्तव्य उरले नाही. त्या कृतकृत्यतेविरुद्ध असलेल्या बाबींचा विचार करून त्या बाबींना विरोधी विचार सांभाळून हा जीव सतत तृप्त राहतो.
काही करायचे आहे, काही मिळवायचे आहे असे विचार कृतकृत्यतेच्या विरोधी आहेत. ज्ञानाच्या मनात एखाद्या वेळी असा विरोधी विचार आलाच तरी तत्काळ मी असंग आत्मा आहे, देह तसेच ज्या अंतःकरणात हा विचार आला व ज्या संबंधी हा विचार आहे हे सर्वच मिथ्या आहे असा त्याविरोधी तो विचार करतो व आत्मानुसंधान सांभाळतो. ज्ञानाच्या अंतःकरणात असे विचार प्रारब्धामुळे येऊ शकतात व त्याच्याकडून कृतीही होऊ शकते, पण ते सर्व बाधितानुवृत्तीने होते. या गोष्टींमुळे त्याच्या तृप्तीला धक्का लागत नाही. अज्ञानी माणसे पुत्रादिकांसाठी दुःखी होऊन संसारात पडत असली तरी परमानंदाने परिपूर्ण असलेला मी कोणत्या इच्छेसाठी संसारात रमू? ज्यांना परलोकाची गती हवी आहे त्यांनी खुशाल यज्ञादी कर्माची अनुष्ठाने करावीत, पण हे सर्व लोक माझ्या स्वरूपात समाविष्ट असताना मी का, कशाचे व कसे अनुष्ठान करू? शास्त्राचे व्याख्यान करण्यात जे अधिकारी आहेत त्यांनी ते जरूर करावे किंवा वेदांचे अध्यापन करावे. मी अक्रिय असल्याने अधिकार या कल्पनेच्या मी पलीकडे आहे. झोप, भिक्षा, स्नान, मलोत्सर्ग इत्यादी देहक्रिया आत्मरूप मी करीत नाही. कोणी माझ्याकडे पाहून मी त्या करतो अशी कल्पना करत असेल तर त्याने ती खुशाल करावी. गुंजांची वाळत घातलेली रास लांबून पाहून जर कोणी त्याला अग्नी म्हटले तरी ती रास कोणालाही जाळीत नाही. त्याचप्रमाणे माझ्यावर संसार धर्माचा कोणी आरोप केला तरी मी संसारी होत नाही. माझा देह क्रिया करत असला तरी त्या मी करीत नाही. कोणी तसा आरोप केला तरी माझ्यात काही फरक पडत नाही. ज्यांना आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे त्यांनी खुशाल श्रवण करावे. ज्यांना संशय असतील त्यांना त्यांचे मनन करू दे. मला तत्वाचे ज्ञान आहे व संशय नाही म्हणून मी श्रवण मनन करत नाही. ज्यांना आत्मस्वरूपाविषयी विपरीत भावना असेल त्यांनी निदिध्यासन करावे. मला ती नसल्याने मी निदिध्यासन करत नाही. देहाला आत्मा समजण्याचा विपर्यास मी करीत नसल्याने मी ध्यानाला बसत नाही. सामान्य माणसाप्रमाणे होणारा माझा व्यवहार मी देह आहे या विपरीत भावनेशिवाय होतो, कारण कित्येक वर्षे तो तसा करीत आल्याने त्याने निर्माण होणाऱ्या वासनेतून तो होत राहतो. प्रारब्ध कर्माचा क्षय होताच हा व्यवहार थांबेल. ते कर्म क्षीण होईपर्यंत हजारो वेळा ध्यान केले तरी तो थांबणार नाही. ध्यानाने व्यवहारातील आसक्ती कमी होते असे तुला वाटत असेल तर तू ते ध्यान अवश्य कर. प्रारब्ध कर्मानुसार होणारा व्यवहार कशानेच थांबत नाही हे मला माहीत असताना मी ध्यान का करू? माझे मन चंचल नसल्याने मला समाधीची आवश्यकता नाही, कारण विक्षेप व समाधी हे मनाचे विकार आहेत.
मला जे कर्तव्य करणे आवश्यक होते ते मी केले आहे. जे प्राप्त होणे आवश्यक होते ते मला मिळाले आहे. अखंड आत्मानुभव हेच माझे रूप असताना मी वेगळा अनुभव कसा घेणार? आता मला लौकिक वा पारमार्थिक असे कोणतेच प्राप्तव्य राहिलेले नाही की काही अनुभव घ्यावे असेही मला वाटत नाही. मीच आत्मानुभव रूप आहे. मी अकर्ता व असंग असून माझा लौकिक, वैदिक किंवा निषिद्ध व्यवहार प्रारब्धाप्रमाणे जसा व्हायचा तसा होऊ दे. शिवाय मी कृतकृत्य झालो असलो तरी माझे जगातील व्यवहार मी लोकांना आदर्श ठरण्यासाठी शास्त्रानुसारच करत राहीन. त्यात माझे काय बिघडेल? शास्त्रानुसार देवपूजा, स्नान, शौच, भिक्षा इत्यादी कर्मे माझे शरीर खुशाल करू दे, वाणी ओंकाराचा जप करू दे किंवा उपनिषदाचा पाठही करू दे, बुद्धी विष्णूचे ध्यान करू दे वा ब्रह्मानंदात लीन होऊ दे. साक्षीरूप मी यातील काही करीत वा करवीत नाही. असा हा कृतकृत्य होऊन तृप्त झालेला ज्ञानी जे मिळवायचे ते मिळवून स्वतःच्या मनात पुढील प्रमाणे चिंतन करतो. मी धन्य आहे, मी धन्य आहे, कारण एक, मी माझा आत्मा सतत व प्रत्यक्ष जाणतो. मला ब्रह्मानंदाचा स्पष्ट अनुभव येत आहे. दोन, मला संसाराचे मुळीच दुःख वाटत नाही. माझे अज्ञान कुठे पळून गेले हे मलाच समजत नाही. तीन, मला आता जराही कर्तव्य उरले नाही. मला जे मिळवायचे ते सर्व मिळाले आहे. चार, माझ्या या तृप्तीला पृथ्वीच्या पाठीवर उपमाच नाही. मी पुन्हा पुन्हा स्वतःला धन्य समजत आहे. माझे शुद्ध पुण्य कसे फळाला आले म्हणून काय सांगू? ते दृढत्वाने फळाला आले असून त्या पुण्यसंपत्तीचे आम्ही स्वामी आहोत. शास्त्राविषयी काय काय म्हणून आणि किती किती सांगावे? श्री गुरूंचे किती म्हणून कसे स्तवन करावे? ज्ञानाचे वैभव कसे वर्णावे? सुखाचे सुख कसे कोणाला सांगावे? ब्रह्मानंद ह्या प्रकरणातील हा विद्यानंद नावाचा चौथा अध्याय सांगून झाला. आनंद मिळेपर्यंत त्याचा सतत अभ्यास करावा. अभ्यासाने जीवनमुक्तीचा लाभ होतो. इथे ब्रह्मानंदे विद्यानंद हे प्रकरण संपले. हरिओम तत्सत.